नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, पार्थ सध्या पहिल्यांदाच काव्यावर इतका चिडलेला असतो. काव्याने पार्थपासून आनंद निवास आणि जीवानंदिनीबद्दल एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली आहे हे पार्थला अजिबातच पटत नव्हतं. त्यामुळे पार्थ आता काव्यासोबत अबोला धरून असतो. काव्याने काही केलं तरी तो तिच्याशी बोलत नसतो, पण काव्या मात्र मनापासून पार्थला मनवण्याचे प्रयत्न करत असते. तर आता काव्या पार्थसाठी त्याची फेवरेट कढी पकोडा डिश बनवायची ठरवते. त्यासाठी ती आता किचनमध्ये जाते तेव्हा मानिनी तिथे असते. तेव्हा काव्या मानिनीला म्हणते, आई मला पार्थसाठी एक खास डिश बनवायची आहे. त्या दिवशी तुम्ही मला कढी पकोडे शिकवले आहेत ना, मी आता तुमच्या लेकाला इम्प्रेस करण्यासाठी बनवणार आहे. हे बघून आता मानिनी खूपच खुश झालेली असते. काव्या स्वतःहून पार्थचा रुसवा घालवण्यासाठी काहीतरी करत आहे. मग आता काव्या स्वतःच्या हाताने कढी पकोडे बनवून पार्थसाठी घेऊन जाते आणि पार्थला म्हणते, हे घ्या पार्थ, मी तुमच्यासाठी स्पेशल कढी पकोडे बनवले आहे, मी स्वतः बनवले आहे, तुम्ही एकदा टेस्ट करून सांगा ना मला बनवता आले आहेत की नाही, मी खरंच खूप मनापासून बनवले आहे. पण पार्थ तिच्याकडे बघतही नाही आणि तो तिच्याकडे सरळ दुर्लक्ष करतो. जोपर्यंत काव्या रूममध्ये आहे तोपर्यंत तो त्याच्याकडे बघतही नाही. जेव्हा काव्या रूमच्या बाहेर जाते तो लगेचच तिने बनवलेले कढी पकोडे टेस्ट करून बघतो आणि त्याला ते खूपच आवडतात. तर बिचारी काव्याला असं वाटत होतं की पार्थ माझ्या हातचे कढी पकोडे खाल्ले नाही, मी यांचा रुसवा नक्की कसा काढणार आहे. मग आता काव्या हॉलमध्ये विचार करत बसलेली असते तेव्हा तिथे नंदिनी येते आणि नंदिनी काव्याला विचारते, काय गं काव्या, तू इतका चेहरा पाडून का बसले आहेस? तेव्हा आता काव्या नंदिनीला म्हणते, अगं ताई, पार्थ माझ्याशी अजूनही बोलत नाहीये, ते अजूनही माझ्यावर रुसले, मी त्यांचा रुसवा कसा काढू हेच मला समजत नाहीये. तेव्हा नंदिनी म्हणते, खरंच पार्थ तुझ्यावर अजून रुसले आहेत? एवढे रुसणाऱ्यातले ते नाही का? एक काम कर, तू आता पार्थला एक छान सरप्राईज दे, ते बघून ते खुश होतील. ते खूपच हळव्या मनाचे आहे, ते तुला लगेचच माफ करून टाकतील आणि ते तुझ्यावर जास्त टाईम रुसूही शकत नाही, मला माहिती आहे ना. तर काव्याला आता नंदिनीने दिलेला सल्ला पटलेला असतो. मग आता काव्या छान कॅन्डल लाईट डिनरचं प्लॅनिंग करते आणि रात्री छान रूम सजवते आणि सगळीकडे सॉरी सॉरी असं लिहून ठेवते, जेणेकरून ते बघून तरी तिला पार्थ माफ करेल. त्याच्यासाठी काव्या आता छान साडी घालून रेडी होते आणि पार्थला सरप्राईज देते. तेव्हा पार्थ रूम बघून खुश होतो, पण तो चेहऱ्यावर तसं काहीच दाखवत नाही. नंतर काव्या पार्थला म्हणते, पार्थ तुमच्यासाठी खास कॅन्डल लाईट डिनर प्लॅनिंग केलं आहे, तुम्हाला आवडेल का? आणि मी खास तुमच्यासाठी ही रूम सजवली आहे, मी माझ्या स्वतःच्या हाताने कढी पकोडेही बनवले आहे. हे सगळं बघून आता पार्थ गालातल्या गालातच हसू येतं, पण तो काव्यासमोर तसं काही रिॲक्ट करत नाही. शेवटी आता काव्या कान पकडून मला माफ करा असं म्हणू लागते, तेव्हाही पार्थ काहीच रिॲक्ट करत नाही. आता काव्या तर रडूच लागते. तेव्हा पार्थ थोडा विरघळतो आणि तिला शांत करतो आणि म्हणतो, काव्या मी केलाय तुम्हाला माफ, आता रडू नका, फक्त तुमची थोडी गंमत करत होतो आणि तुम्ही तर डायरेक्ट रडायलाच लागला, फेस करणारी मांजर रडायला कधीपासून लागली, असं जोक मारत होता. तर आता दोघेही हसू लागतात आणि दोघेही कॅन्डल लाईट डिनरचं एकत्र करतात.
तेव्हा आता पार्थ विचार करत असतो की काव्याने मला मनवण्यासाठी इतके काही प्रयत्न केले, आता मला त्यांना काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यायलाच पाहिजे. पण त्याला आता सुचत नव्हतं की काव्याला गिफ्ट काय द्यावे. शेवटी तो ठरवतो की आता मी काव्याला एक छानसा दागिना करतो. मग तो आता दुसऱ्या दिवशी मानिनीला म्हणतो की आई, मला काव्याला काहीतरी गिफ्ट द्यायचे, पण मला त्यांच्यासाठी नक्की काय दागिना करायचा आहे ते तू सांग ना, मी काव्याला कोणता दागिना करू? तेव्हा मानिनी पार्थला म्हणते की तू काव्याला मंगळसूत्र कर. तिने लग्नात मंगळसूत्र मनाविरुद्ध घातलं होतं, पण तू आता जे देशील ती ते मानाने मिरवेल. आणि मंगळसूत्र हे एका बायकोसाठी खूप महत्त्वाचं असतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुझ्या आणि काव्याच्या प्रेमाची, तुमच्या नात्याची निशाणी असणार आहे. त्यामुळे तू काव्यासाठी एक छानसं मंगळसूत्रच कर. तर मग आता पार्थ मंगळसूत्रच करायचं ते फिक्स करतो, पण त्याला अजून काहीतरी वेगळं पाहिजे होतं. त्याला त्या मंगळसूत्रामध्ये त्या दोघांच्याही नात्याचा उल्लेख हवा होता. त्या दोघांच्याही नात्यामधची एक झलक हवी होती. त्याला वाटत असतं. आता पार्थ तोच विचार करत असतो. तो एका कागदावर काव्य आणि पार्थ असं नाव लिहितो आणि विचार करत असतो, यामध्ये काय वेगळं करता येईल. तेव्हा काव्या सिनेमन कॉफी घेऊन येते आणि दरवाजातूनच म्हणते सिनेमन कॉफी, आणि खूपच उत्साहात आत येत असते. येता येताच तिचे त्या कागदावरून आणि तिथे असलेल्या पेनावरून पाय सटकतो आणि ती कॉफी घेऊन खाली पडणारच. तेव्हा पार्थ तिला सावरतो. तिच्या हातातील कॉफी त्या कागदावर पडते आणि कागदावर जसं पार्थला हवं होतं तसं ॲट्रॅक्टिव्ह असं आणि त्यांच्या नात्याला शोभेल असं त्याला नाव दिसतं, म्हणजेच काव्यार्थ. आणि आता पार्थला काव्याला त्या दोघांच्याही नात्याची झलक असणारं स्टायलिश आणि त्यांच्या नात्याला सूट होणारं मंगळसूत्र कशा प्रकारे द्यायचं हे आता पार्थला सुचलेलं असतं. पार्थ आता खास काव्यासाठी मंगळसूत्र बनवून घेण्यासाठी सोनाराकडे जाते आणि काव्यार्थ असं नावाचं मंगळसूत्र बनवून घेतो. घरी आल्यावर ज्या प्रकारे काव्याने त्याला मनवण्यासाठी सरप्राईज दिलेलं असतं त्याचप्रकारे तोही तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन बनवतो. त्या प्लॅनमध्ये तो घरातल्या सगळ्यांना सामील करून घेतो आणि खास काव्याला सरप्राईज द्यायचं असं ठरवतो. त्या सगळ्यांना तो रात्री एकत्र जमवतो
आणि सगळ्यांसमोर तो काव्याच्या गळ्यात ते काव्यार्थ असं नावाचे मंगळसूत्र घालतो. ते मंगळसूत्र त्यांच्या दोघांच्या नात्याची एक नवीन ओळख होती. ते बघताच काव्याला खूप आनंद होतो आणि त्यांच्या नात्याला एक नवीन ओळख मिळून जाते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा जबरदस्त ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.